राम राम मंडळींनो मंडळींनो तुम्ही सध्या सोशल मीडियावरती पाहत असाल की कशा पद्धतीने या ठिकाणी सोशल मीडियावरती लोक A I generated photo upload करत आहेत. आता हे फोटो अपलोड करणं वाईट किंवा चांगलं आहे या फंद्यात मी पडणार नाही, परंतु मित्रांनो वेगवेगळ्या वेबसाईटवरून ए आयच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी फोटो अपलोड करू शकता. याचे कोणी गैरफायदा घेऊ शकतं, कोणी फायदा घेऊ शकतं. जसं की विवाहित पुरुष असतील, त्यांच्याबरोबर एखादी दुसरीच विवाहित महिला दाखवली तर त्यांच्या संसारात काय होऊ शकतं हे तुम्ही लक्षात घ्या. किंवा कोणाचं लग्न जमणार आहे, कोणाच्या काही गोष्टी आहेत, एखादा व्यक्ती दारू पित नसेल त्याला दारुडा दाखवायचा असेल, एखादा सिगरेट ओढत नसेल त्याला सिगरेट पिणारा दाखवायचा असेल, अशा गोष्टी घडू शकतात. आणि ह्या झाल्या वाईट गोष्टी. चांगल्या गोष्टी भरपूर आहेत. तुम्हाला काही माहिती हवी असेल ती माहिती तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, ती तुम्हाला इथं मिळेल. आता ए आय जेमी सॉरी गुगलचं जेमिनी हे ॲप आहे. आता हे परफेक्ट सिटी नावाचं एक ॲप आहे एअरटेलचं. जर तुमच्याकडे एअरटेलचं कार्ड असेल तर तुम्ही एक वर्षासाठी याचा मोफत उपयोग करू शकता. आता तुम्ही इथं काहीही टाईप केलं, तुम्हाला कोणतीही माहिती हवी असली तर तुम्हाला ती इथं माहिती मिळते. उदाहरणार्थ तुम्हाला आता समजा मुंबईच्या काही गोष्टींची माहिती हवी तर आपण इथं टा बोलून देखील करू शकतो किंवा टाईप करून देखील करू शकतो. मी बोलून करतो. मुंबई शहरातील आता मुंबई शहरातली कोणती माहिती हवी, काय माहिती हवी हे तुम्हाला सगळं विचारणार ते आणि ते देणार तुम्हाला. बघा आता मुंबईची माहिती, मुंबई हे महाराष्ट्रातील राजधानी आहे वगैरे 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 काय काय ज्या गोष्टी आहेत त्या. तर ह्या गोष्टीबरोबर इथं तुम्ही फोटोसुद्धा तुमचे जनरेट करू शकता. आता इथं मी माझा फोटो जनरेट करतो. इथं काय करायचं, इथं इमेज या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सिलेक्ट इमेजवरती क्लिक करायचं. आता मी इथं दोन तीन फोटो अपलोड केलेत, हे फेसबुकवरती देखील अपलोड केलेले आहेत. आता हे व्हाईट हाऊसच्या बाहेर मोदींसोबतचा, यांच्यासोबतचा, ट्रम्पसोबतचा फोटो आहे. आता सायकलिंगचा माझा व्हाईट हाऊसच्या बाहेरचा फोटो आहे. तर मित्रांनो ह्या फोटो आता हा माझा हा जो फोटो आहे हा फोटो ओरिजिनल आहे, मी या फोटोला घेतो. आता हा फोटो घेतल्यानंतर मला इथं काहीही लागेल. समजा मला हा फोटो दाखवायचा आहे मला व्हाईट हाऊसच्या बाहेर, त्यांना बघा हे करतो. आता मला दिसतोय का बघूया आपण. ए आय आहे, ए आयच्या याच्यामध्ये ॲक्युरेट काही मिळत नाही. बघा ते तुमचा फोटो तयार करते. जर फोटो तयार होत नसेल तर इथं लिहून पाठवतं की हा फोटो दाखवता येणार नाही किंवा हा फोटो तयार होणार नाही वगैरे वगैरे. आता हा फोटो बघा, इमेज तयार झाली. हे पहा, आता पहिल्या फोटोमध्ये मला मध्ये घेतलं होतं आणि ट्रम्पला इकडे घेतलं होतं. आता हा मी आहे का नाही आहे हे नाहीच आहे मी, परंतु एक सिमिलर त्या पद्धतीने त्यांनी फोटो दाखवला आहे. आता व्हाईट हाऊसच्या बाहेर. तर हे आहे आता हे मनोरंजन म्हणून ठीक आहे, परंतु याचा वाईट परिणाम देखील होऊ शकतो. चांगल्या चांगल्या गोष्टीसाठी याचा उपयोग करा, इतकेच यासाठी व्हिडिओ होता. वाईट गोष्टी देखील घडू शकतात. त्यामुळे आपण आपले फोटो अपलोड करताना किंवा आपल्या घरातले कोणाचे फोटो अपलोड करताना खूप काळजीपूर्वक अपलोड करा. आता काही जे ॲप आहेत, हे ॲप आपल्याला वेगवेगळ्या परमिशन मागत असतं. त्या परमिशन आपण दिल्या की ॲटोमॅटिक ते आपला फोटो किंवा आपल्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी ते घेऊ शकतो आपल्या परमिशननुसार. काही दिवसापूर्वी फेसबुकवरती एक लिहिलेला लेख फिरत होता की मी माझे फोटो वापरण्यास समर्थन देत नाही किंवा वापरण्याची परवानगी देत नाही. आणि आता तुम्ही स्वतःच हे फोटो अपलोड करताय वेगवेगळ्या वेबसाईटवरती. म्हणजे आपली मानसिकता थोडीशी वेगळी आहे. काय हरकत नाही, आपण वेगवेगळ्या गोष्टी फॉलो करतो, चुकीच्या असतील, वाईट असतील, ते आपल्या लवकर लक्षात येत नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, काही गोष्टी चांगल्या आहेत, त्याचे वाईट परिणाम देखील आहेत. तर ते वाईट परिणाम घडू नये यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. यासारख्याच नवनवीन व्हिडिओची माहिती पाहण्यासाठी आपल्या फेसबुकला फॉलो करा आणि यूट्यूबवरती जर पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.